तर हे सोप्या पद्धतीने आपण कसं बनवू शकतो आता आपण पाहू. नमस्कार माझ्या मित्रांनो. मित्रांनो, उन्हाळ्यात आपण हे पशुपक्ष्यांसाठी पाणी बनवण्यासाठी बॉटल बनवली, पाणपोई, पशुपक्ष्यांची पाणपोई. बघा, एक बनवणे अगदी सोपे आहेत. काय काय लागते, हे कसं बनवते, हे मी या व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण सांगणार आहोत. पैसे एक रुपयाही लागत नाहीत. अगदी कमी वेळात आपण फक्त 5 मिनिटात बनवू शकतो हा. तर माझ्यासोबत आहे माझा मुलगा अभिमन्यू, बघ तिकडे. हा माझी मुलगी आहेत मनू, हा माझा भांजा आहेत, काय वंश. तुझं नाव काय?
जय.
जय. अभिमन्यू, मनू, वंश, जय. चिमुकल्यांसाठी हा खास प्रयोग आहे. आपणही घरी बसून हा छोटासा प्रयोग करून पूर्ण उन्हाळाभर पशुपक्ष्यांसाठी पाणी आणि दाण्याची व्यवस्था करू शकतात आपल्या घराजवळ आणि शोभा चांगल्या प्रकारे येते. तर बघा, हा बनवला आहे आपण हा एक बॉटल. यासाठी आपल्याला काय लागतो? एक बॉटल, असला एक बॉटल, हां, एक डब्बा,
एक बॉटल, डब्बा, एक फेविक्विक,
हां, हा फेविक्विक,
एक पिन,
हां, एक पिन लागते, हां,
एक अंगारपेटी डब्बी,
हां, हे आगपेटीची डब्बी आणि ही तार.
तार आणि उदबत्ती.
हे सोपं आहे. बस, हे अगरबत्ती. तर हे सोप्या पद्धतीने आपण कसं बनवू शकतो आता आपण पाहूयात. तर चला स्टार्ट करूया. तर स्टार्ट करायचं?
हो.
हो, चला. हा बॉटल आहे, बॉटलचा झाकण आहेत आणि ह्या डब्बी आहेत. हा कोणत्या प्रकारची तुम्ही डब्बी घेऊ शकता, मोठेसुद्धा घेऊ शकतात आणि छोटेसुद्धा घेऊ शकतात, तुम्हाला ज्याप्रमाणे घ्यायचे आहेत. सोपा आहे. या डब्बीला हा आजचा भाग आहे आणि या भागेवर फेविक्विक चिपकवायचं. फेविक्विक काढ बरं. तर बघा, आता हा इथे चिपकवायचा आपल्याला मधात. हा बघा, हा फेविक्विक इथे लावायचं, इथे फेविक्विक लावायचं. हा लावलेला आपण इथे चिपकवायचं, एकदम मधात चिपकूया. हा मधात चिपकवला आपण. हा आपला एक काम झालं आहे, फेविक्विकने चिपकवलं आहे, हा काम झालं आहे. अगर पाणी जर टाकायचं असेल तर इथे आपल्याला छेद करावा लागेल. कुठे? इथे. इथे चारी बाजूने चार छेद करायचं. तर हा चार छेद केलं आहे आपण. तर मित्रांनो, अगोदर याच्यात पाणी भरूया आपण. हा बघा, आपण पाणी भरलं आहे. आपण अर्धी बॉटल पाणी भरलं आहे आणि हे इथे लावायचं याला. आता लावलं आहे. आता हा पाणी असं जर केलं आहे तर त्या छेदमधून पाणी खाली येणार. जसं जसं चिमणी कावळा पाणी पिणार तसं तसं हा भरलेला पाणी खाली येत जाईल.
म्हणजे आता जेवढं लागते तसं पाणी पिलंय तर अजून पाणी खाली येणार, म्हणजे जसं पाणी संपणार तसं पाणी खाली येणार. आणि याला आपण आता कुठेतरी लटकवायचं आहे किंवा आपण कुठे ठेवूसुद्धा शकतो, असं ठेवू शकतो. आणि जिथे बसून आपण ते चिमणी कावळा पाणी पिऊ शकते, नाहीतर आपण याला लटकवू शकतो. तर हे बघा, हे अभिने बनवलंय. एकीकून असं करायचं आणि एकीकून असं झालंय, हे दोन्हीकून. आणि याला लटकवण्यासाठी हा इथे दोन फांदी करायचं. हे झालं आपलं तयार, अगदी सोप्या पद्धतीने झालंय. इथे आपण पाणी टाकू शकतो आणि हा भरलेला आहे, हा बघू शकता, हा भरलेला आहे. आणि जसं जसं हा पाणी संपत जाईल तसं तसं हा वरचा पाणी खाली येत राहील, म्हणजे दिवसभर हा पाणी टिकेल. तुम्ही सावलीत ठेवू शकता, झाडावर ठेवू शकता, जिथे बसण्यासाठी या साईडला फांदी असली पाहिजे, नाहीतर खाली ठेवू शकता, कुठेतरी झाडावर फांदीजवळ ठेवू शकता. इकडे पक्ष्याला बसता आलं पाहिजे, नाहीतर दोन दांडी तुम्ही इथे फेविक्विक लावून दोन दांडीसुद्धा खाली लावू शकता, म्हणजे तिथे पक्षी बसू शकेल. तर असं आहेत मित्रांनो पाणी ठेवण्यासाठी पक्ष्यांसाठी पाणपोई. आता मी तुम्हाला दाण्यासाठी दाखवतोय. दाणे जे आपण खाण्यासाठी दाणे ठेवतोय ते दाणे अगदी अशाच पद्धतीने करायचं. इथे थोडं जास्त कट करावं लागेल, इथे कट करावं लागेल थोडं जास्त. आणि दाणे टाकले आपण तर इथे जसं जसं चिमणी कावळा खात राहील समजा दाणे, तसं तसं तो दाणे खाली पडत राहील. दाणेसुद्धा आपण टाकू शकता मित्रांनो चिमणी कावळ्याला. आता तो कसं बनवायचं सेम प्रोसेस आहे हेच, फक्त त्यासाठी आपल्याला दाण्यासाठी या चाकूने आपल्याला एवढं कट करावं लागेल. एवढं इथं कट केलं आहे तर दाणे भरून टाकायचं. कट म्हणजे थोडं जास्त कट करायचं, म्हणजे जेवढं दाणे खात राहील चिमणी तेवढं दाणे खाली पडत राहील. अगदी अशाच पद्धतीने आपण दोन्ही ठेवू शकतो आणि उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी एक चांगलं काम करू शकतो. काय होते, पक्ष्याला पाणी खाऊ दिले तर पुण्य लागते. काय लागते? तुम्ही सुद्धा आपल्या छोट्या मुलांना हा व्हिडिओ दाखवा आणि तो बनवण्याचा प्रयत्न करेन. आता हा जो बनवलेला आहे हा अभिनेच बनवलेला आहे, माझ्या मुलाने बनवलेला आहे, नाही का अभि? ते बघ बरं, ते दाखवूये. हां, हा जो बनवलेला आहे माझ्या मुलांनी बनवलेला आहे. तुम्ही तुमच्या मुलांना दाखवा, अगदी पुण्याईचं काम करा. 2 महिने बाकी आहेत संपूर्ण उन्हाळा, आणि असे आपण घरी बसून बनवू शकतो 1 रुपयाही खर्च न करता, अगदी सोप्या पद्धतीने. म्हणून मित्रांनो, पुण्याईचं काम करा, आपल्या मुलांना शिकवा, म्हणजे मुले संस्कारमय होईल, नाही का? सांग, कसं वाटतंय तुम्हाला आता?
छान.
छान वाटतंय ना? तर ये इकडं. हा आहे नैतिक, नैतिक आलाय. हा आहेत माझी मुलगी मनू, अभिमन्यू माझा मुलगा, माझा भांजा वंश, आणि हा आहेत जय. कसं आहे, मस्त वाटतंय का? तर तुम्ही सुद्धा आपल्या पोरांना, मुलांना दाखवा आणि बनवायला लावा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा, कारण पुण्याईचं काम आहे आणि पुण्य करा, हेच मी आपल्याला विनंती करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.
मातरम.